आपला भारत देश हा शेतीप्रधान आहे असं आपण अत्यंत स्वाभिमानाने सांगतो. ज्या देशाची अर्थव्यवस्था कृषी क्षेत्रावर अवलंबून आहे ते आपल्या देशात शेतकरी आत्महत्या करतोय, ही किती लाजिरवाणी गोष्ट आहे. पायातल्या चपला AC मॉलमध्ये विकल्या जातात आणि जीवनावश्यक भाजीपाला मात्र रस्त्यावर विकला जातो. हे भयानक वास्तव आहे. देश चंद्रावर जाऊन पोहोचला तरी शेतकऱ्याच्या नशिबात ते भोग आहेत अगदी वर्षानुवर्षे. लहरी हवामान आणि हमीभाव त्याच्या डोक्यावर पाय देऊन उभे आहेतच, पण तरी तो डगमगत नाही. काळ्या आईची सेवा अखंडितपणे चालूच आहे. आपल्या शिवाराची, पिकांची आणि जनावरांची त्याला काळजी असते. त्यांचं रक्षण करणारा देव आहे, एक शक्ती आहे याची त्याला जाणीव आहे. त्याचं उतराई होण्यासाठी शेतातील देवाला दिला जाणारा पूजेचा मान म्हणजे राखण होय. काय करताय?
चिलीम करते.
चिलीम.
निवदच.
बाबा आमच्यावर ध्यान ठेव.
आमच्या शेताचं वावराचं रक्षण कर, गुरांवर ध्यान ठेव. मंडळी नमस्कार, मी तुमचा सहप्रवासी मी वाटसरू मिलिंद भोसले तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. या अवकाळी पावसाने विहिरी भरल्या, खासरं भरली, सगळी शिवारं तुडुंब भरली. पण कसं आहे माहिती आहे का, हा अवकाळी पाऊस ना शेतकऱ्याच्या हिताचा आहे ना सामान्य माणसाच्या पण. आता काय झालं आहे माहिती आहे का, ही अशी खासरं भरल्यामुळं लोकांना रोपाची पेरणी करता येत नाही. म्हणजे पाऊस असूनही फायद्याचा नाही. एक प्रकारचा ओला दुष्काळ म्हणला ना तरी काय वेगळं ठरू नये, दुष्काळच म्हणायचा, फक्त हा ओला दुष्काळ आहे. शेतकरी दोन्हीकडनंही मार खातोय. पाऊस नाही पडला तिकडनंही मार खातोय आणि पाऊस पडला तरी तिकडनंही मार खावा लागतोय. शेवटी नुकसान कोणाचं होतंय तर बिचारा शेतकऱ्याचं.
पण धरणी आईची माया आणि धरणी आईची सेवा करणारा हा माणूस कधीच गरीब नसतो. जरी त्याला पावसाने मारलं, झोडपलं तरी तो पुन्हा नेटाने उभा राहतो आणि नवीन काम करायला सुरुवात करतोय. थोडा दिवस वाट बघितल्यानंतर आपल्याला पेरणी करता येईल, पण त्याला थोडा वेळ गेलाच पाहिजे. बरेच दिवस झाले ह्या बाबांना आपण भेटलेलो नाही आहे. हे बाबा रानात एकटे राहतात, ना त्यांच्याकडे लाईट आहे, ना रस्ता आहे, ना बोलाय चालायला कुणी आहे. बाबांची खुशाली कशी काय आहे, तब्येत कशी काय आहे, त्याची विचारपूस करण्यासाठी आपण आज बाबांना भेटायला चाललोय. माझ्या मते 2-3 महिने झाले बाबांचं काय गाठ भेट नाही, बाबांची विचारपूस नाही, त्यांची तब्येत कशी आहे हे पण माहिती नाही. आता एवढ्या मोठ्या जंगलात त्यांची विचारपूस करायला, खुशाली कळवायला पण कोण नाही. कधी कधी फोन लागतो तर कधी कधी नेटवर्कच्या बाहेर असतो फोन. आज आपण गावाला आलोच आहे तर अनायसे बाबांना भेटूनच जाऊ. आता जवळजवळ 4:30-5 वाजलेत, अंधार पडत आलाय. आपण बाबाला भेटायला चाललोय. शेवटी कसं आहे, एखाद्याविषयी काळजी प्रेम असलं ना की तुम्हाला वेळ किंवा मार्ग आपोआप सापडतो. भले उशीर झालाय, हे बघा दिवस मावळायला आलाय, पण तरी पण आपण त्यांची विचारपूस करायला जाऊ, कारण आपल्याशिवाय त्यांना असं विचारणारं जवळचं कोणीच नाही हो, रक्ताचं पण कोण नाही. त्यामुळे त्यांना असं जरा बरं वाटतं, कोणी आलं विचारपूस केली चौकशी केली ना की त्यांना खूप हायसं वाटतं, त्यांचं मन रिकामं होतं, बरं वाटतं त्यांना पण. पायाखाली गवताचा हिरवा गार गालीचा आणि डोक्यावर ढगांचा सुवर्ण मुकुट. धरणीच्या ह्या नवीन रूपाचं सौंदर्य पाहत पाहत चालत होतो. मावळतीला गेलेल्या ढगांच्या आडून डोकावणाऱ्या सूर्याचं अधूनमधून दर्शन होत होतं. झाडांवरची नवीन फुटलेली कवळी पानं सूर्यकिरणांमुळं अधिकच चमकू लागली होती. बाबांच्या घरी लाईट नसल्या कारणाने ते सूर्यप्रकाशाच्या उजेडावर स्वयंपाक करतात हे मला माहीत होतं, म्हणून काही आश्चर्य वाटलं नाही. त्यांची खुशाली कळावी म्हणून विचारपूस केली आणि त्यांच्या आवाजावरून माझ्या लक्षात आलं त्यांची तब्येत ठीक नव्हती आणि तरीही ते काम करतच होते. होतंय काय नक्की मग?
नक्की काय नाही, पण हे हे आणि हे गेलं माझ्या मनासमोर डोळ्यांनी हरवाना.
नाही, आवाजात फरक पडलाय ना.
हा नाही हरवाना मोर.
आता काय करणार तर हे बी एकटाच, मी एकटाच. त्या ठेक्यापासून कोंबडा आणला, तो गेला धरून बांधा, तो गेला सुटून, मग दुसरा आणला आणि तो तो कुंडात फिरतोय.
मग ह्यात काय कापलंय मग?
कोंबडा दुसरा आणला, दुसरा आणला.
उद्या कुठं कोंबडा काय आहे?
कोंबडा द्या तो इकडं एक आमचा राखणदार आहे, ए बाजू आहे, उगवत बाजूला.
हा, शेतात. हा
त्याला आमचा दरवर्षी कोंबडा द्यायला लागतो, तर आम्ही दरवर्षी त्याला कोंबडा देतो.
हा, अच्छा.
हा, मग काय तर.
मग दवाखान्यात गेलतं का नव्हतं?
नाही गेलो, मला गार लागते.
अजून काय होत्या?
हां, गार लागते गार.
हा,
आणि मी आता याला कोंबडा कापू लागतोय, करू लागतो, पण असा वाल पडतोय, असा वाल पडतोय.
तब्येत व्यवस्थित तर सगळं व्यवस्थित आहे. आता तुम्ही म्हणताय मी गेले 10-12 दिवस झाला आजारी आहे.
10-12 दिवस झाले.
हा, आणि फार हातपाय दुखत्यात चालवा ना, मग तुम्ही अंगावर काय काढताय?
हा, आजली झाली आता, आजली आले. मी रोज काय करतो बरं का, आता पाणी खालून न्यायला लागत नाही, पाणी वर झाले, काय पाण्याची काळजी नाही, टेन्शन नाही.
हम्म, हम्म.
आणि एक हांडा पाणी नाही की बघतोय. मग आजी दिवसभर झोपतो, कुठं जात नाही येत नाही. आणि ते आज जरा हालत झाली थोडीशी.
हे झोपण्यापेक्षा आहे ना दवाखान्यात गेला तर लवकर फरक पडेल ना.
का जातो म्हणजे काहीतरी करून जातोच म्हणजे.
बाबांशी बोलताना एक सुगंध कुठंतरी लक्ष वेधून घेत होता. विटांच्या चुलीवर काहीतरी शिजत असलेल्या भांड्यामध्ये पाहण्याचा मोह मला आवरला नाही. उत्सुकता म्हणून त्यावरचं झाकण काढलं आणि तो कालवणाचा सुगंध वातावरणात अधिकच दरवळू लागला. चुलीवरच्या निखाऱ्यावर छोटीशी भाकरी खरपूस आवाज करत होती. विचार केला की एवढी छोटीशी भाकरी कोणासाठी बनवलेली असेल?
पण खादा असतं ना,
हा, त्यात काय काय असतं?
त्यात एक कोण एवढं खोबरं, एक खारीक, एक मिरची, एवढ्या लाया, 2 फुंडाऱ्याचं दाणं, हळद कुकू.
हळद कुकू. मग हा सगळा देवाचा मान,
हा, हा देवाचा माल सगळा.
मग ही देवाची राखण, रानाची राखण.
हा हा, ही वर्षाची देवाची राखण्याचं त्याला जेवायला घालायचं वर्षाने एकदा.
हातात काय आहे ते?
हे पाणी आंब्याचं.
काय करताय?
चिलीम करते.
चिलीम?
हा
हा, घरगुती.
घरगुती चिलीम करते, बघ कशी करते ती, आणि त्या देवाला देते. <laughs> देवाला देतोय चिलीम. आला ती चिलीम व्हायला गेली या.
करा बरं परत.
आंब्याच्या हिरव्यागार पानाची वळकुटी करून चिलीम बनवण्याची किमयागारी बाबांना अगदी सहज जमली होती. अगदी मनापासून ते देवाचं कार्य करत होते. अधूनमधून वाऱ्यामुळं चूल विझत होती आणि जाळ लावण्यासाठी खास लाकडाची फुकणी त्यांना मदत करत होती आणि त्यामुळं पुन्हा एकदा आग लागायची आणि स्वयंपाक परत चालू व्हायचा.
लागतं काय काय बघ,
हे सगळं देवाचंच आहे ना?
हे सगळं यावं.
काय काय त्यात?
ही बाई खारी, ही खोबरं, ही बाई खारी, ही बाई मिरची, हां, आणि हे बाई लाही, आणि हे बाई फुटाणा, एवढं लागतं.
खोबरं. आता हे काय करता सगळं गोळा करून?
हे आता असं करायचं, याच्यावर अंडे ठेवायचे, अंड्याच्यात उकडते, याच्यावर अंडे ठेवायचे.
हां.
ती रोट आहे ना, ते रोट काढ बाहेर बाबा.
हां, ते ठेवायचं का?
हां, ती याच्यावर ठेवायचं.
आता ते अंडे काढायचे बाहेर?
काढायचं नाही तर ह्याचं आता ह्याच्यामध्ये हे बघा, हे जे
ते हे कर की, हां घास
हे सगळं निवदच.
पण ते असं काय काढलंय वेगळं त्याला?
ते सापडत नाही ना पटपट. आता हे एवढ्या शोधत शोधत बसायला लागतं त्याला.
मग त्याला बांधलंय का?
मग त्याला आता मध्ये काटीक लावून दोरीने बांधलंय, दोरीने, साध्या दोरीने,
पांगून येईन पटक्याने गावावं म्हणून.
पटकेने गावावं म्हणून.
म्हणजे हा पहिला मान देवाचा.
आता हा मान देवाचा कुठे गेलं?
हा गावलं.
आणि बस पाणी
काळ्या आईवर जीवापेक्षा जास्त माया करणारी ही माणसं खऱ्या अर्थानं आनंदी आणि समाधानी वाटली. तब्येत ठीक नसतानाही बाबा हे देवाचं काम अगदी मन लावून करत होते.
मला चाल म्हणा.
इथं कुठं देवाचं ठाणं आहे का?
नाही, ठाणे बिणे असं काय नाही.
हा, याला शॉट गेला मस्त. लाव रे.
मी आहे, हां, मी कुठे बी फिरतोय,
हां.
चालत राहा, चल चालत राहा.
हां.
तसा तो फिरताय, त्याचं एका जागेवर ठाणं नाही.
अच्छा. पण तुमचं ह्या रानात वावर असेल कायम, मग तुम्हाला काय बिया नाही?
हां, कसं इकडे जाणं, इकडे जाणं, हे जाणं, ते आपली कशी वाट आहे, वाटून आपण जातोयच ना.
हां.
येतो तर त्याची वाट आहे, त्याचं ठावीक स्थान नाही कुठं.
पण तुम्हाला रानात तसं बिया वाटत नाही
कधी ते भ्या
ते असते म्हणा.
नाही, भ्या नाही का नाही, हे दिलं ना त्याला खायला ना, ते इथं अजिबातच भ्या नाही.
विचार करत होतो की किरकोळ देहयष्टी असलेल्या या 3.5 हाताच्या देहाला ताकद देणारी अशी काय शक्ती असेल जी आजारपणात सुद्धा भक्ती करायला प्रेरणा देत असेल. त्यांच्या मागोमाग फक्त चालत राहिलो आणि विचार करत राहिलो. बाबा, ती पाणी काय आला?
पाणी निवत लावायला.
बरं, त्यावर निवड ठेवायचा का?
ह्याच्यावर निवत ठेवायचा आणि देवाला लावायचा.
बाबा, आमच्यावर ध्यान ठेव.
बाबा, आमच्यावर ध्यान ठेव.
आमच्या शेताचं वावराचं रक्षण कर, गुरांवर ध्यान ठेव.
हा, सगळं जसं माणसासुद्धा संरक्षण कर, त्याला आधार दे. काही नाही झालं पाहिजे, काय दुखणं नाही पाहिजे कोणाचं, खुपलं नाही पाहिजे कोणाचं, असं आहे. पण मीच झालो आजारी.
<laughs> आता तुम्ही देवाकडे मागा, तेव्हा मला लवकर बरं वाटू दे. काही लोकांचं म्हणणं असतं देव आहे, काय म्हणतात देवच नाही आहे. परंतु मी म्हणतो प्रत्येक जी गोष्ट घडते ना त्या गोष्टी घडण्यामागं काहीतरी शक्ती असते आणि ती शक्ती आहे ना देवापेक्षाही मोठी असते. म्हणजे एखाद्या गोष्टीवर तुम्ही श्रद्धा ठेवता किंवा एखाद्या मंदिरात जाऊन तुम्ही पाया पडता, म्हणजे प्रत्येक काहीतरी घटना घडते ना त्यामध्ये एक शक्ती असते आणि ती शक्ती आपल्याला नवीन ऊर्जा देते. तसंच आपल्या शेतकरी बांधवांना आहे ना, जेव्हा आपण त्यांच्या पेरण्या सुरू होत्यात त्यावेळेस त्यांच्या देवाला म्हणजे देव त्यांच्या खासराचं त्या शेतीचं रक्षण करतो ही त्यांची भावना असते. आणि ते रक्षण करण्यासाठी आपण देवाचं काही उतराई आहे म्हणजे देवाचे जे उपकार आहेत आपल्यावर त्याची काहीतरी परतफेड व्हावी म्हणून आपण त्या देवाला जेव्हा आपण पेरण्या करतो त्यावेळेस एक निवद दाखवतो. तो निवद म्हणजे राखण देणे. आज बाबांच्या शेतामध्ये ती राखण द्यायचं काम आपण केलेलं आहे. त्यांची पण श्रद्धा आहे की देवाने आपल्यावर ध्यान ठेवावं, रक्षण करावं, आपल्या गुरांच्यावर ध्यान ठेवावं, शेतावर ध्यान ठेवावं. बाबा, आता तुम्ही हे देवाला सगळं ठेवलं, पण देव तुमच्यावर ध्यान ठेवतोय का?
बरं, देव देऊन ठेवतो, आमचे सालभर ध्यान ठेवणार.
हा ना,
हां, काही आमचं होणार नाही.
त्याला कसं कळतं?
आमचं आमचं शेत टेकणार, आम्हाला सुख वाटणार, आमच्याकडे एखादं जर जनावर असेल त्याला सुख समाधान मिळणार, सगळं चांगलं होणार, आम्हाला सुख मिळतं म्हणूनच आम्ही हे करतो.
हे सालाबादप्रमाणे दरवर्षी जुन्या पिढीपासून हे परत आतापर्यंत चालत आलेलं आहे. चालत आल्याप्रमाणे देव आहे हे नाही तुमच्या म्हणण्याप्रमाणे हे बरोबर आहे नाही हे माहीत नाही, पण हे कुठली तरी दुर्घटना घडल्यानंतर समजतं की बाबा देवाचा कोंबडा जुन्या पिढीनुसार कापला पाहिजे होता, नाही तर आपण त्याला ते केलं पाहिजे होतं. पण जुन्या पिढीनुसार परंपरा ही चालू आहे, ही तशीच पुढे चालू राहावी अशी इच्छा आहे.
नाही मंडळी, कसं माहिती आहे का, आपण म्हणतो जुन्या चालीरीती, पिढी किंवा परंपरा आहे ना बंद व्हायला पाहिजे, त्या चुकीच्या आहेत. अहो पण त्या सुरू करण्यामागं काहीतरी शास्त्रीय कारण आहे आणि ते शास्त्रीय कारण असं आहे की देव प्रत्येक ठिकाणी जाऊ शकत नाही. मग काय करायचं, देवांनी जर आपल्या शेताचं, गुरांचं, या शिवाराचं रक्षण करायचं म्हटलं ना तर तो कोणत्या ना कोणत्या रूपाने आपल्याला आला पाहिजे आणि तो आपल्यावर ध्यान ठेवतो. या भावनेची आपण ते उतराई होतो ना, ती उतराई म्हणून ह्या देवाला राखण देतो. हे त्यामागचं शास्त्र आहे. तुम्ही भले त्याची टिंगल करा, निंदा करा, पण हे सत्य आहे. प्रत्येक घडणाऱ्या गोष्टीमागे एक शक्ती असते, भले तो देव असो की अजून काही. आजारी पडल्यावर डॉक्टरांपेक्षा देवावर विश्वास ठेवणारी ही पिढी निसर्गालाच आपला देव मानत आलेली आहे. ही राखण देवाची नसून त्यांच्या भाकरीची आणि पोटाची आहे. मंडळी, तुमच्या हातामध्ये किती महागडं घड्याळ आहे हे महत्त्वाचं नाही, तर तुमच्याकडं वेळ किती आहे हे खूप महत्त्वाचं आहे. तुमच्याकडं किती किमतीची गाडी आहे, मर्सिडीज आहे, रॉल्स रॉय आहे किंवा BMW आहे हे महत्त्वाचं नसून त्यामध्ये होणारा प्रवास महत्त्वाचा असतो. तुमचं घर किती मोठं आहे, किती मोठा बंगला आहे ह्यापेक्षा तुमच्या घरातील माणसांचं मन किती मोठं आहे आणि ती माणसं एकमेकाच्या सुखदुःखात सहभागी कशी होतात हे महत्त्वाचं असतं. तुमचं सुख केवळ साधनामध्ये नसतं. जर सुख हे साधनामध्ये, वस्तूमध्ये असतं तर प्रत्येक श्रीमंत माणूस हा सुखी झाला असता. तुम्ही साधा फोन वापरताय, आयफोन वापरताय किंवा अजून कुठला ब्रँडेड फोन वापरताय हे महत्त्वाचं नसून त्या फोनवरनं होणारं संभाषण किती लाख मोलाचं आहे ना ते महत्त्वाचं आहे. खरा श्रीमंत माणूस कसा ओळखायचा? दुःख झाल्यावर, संकट आल्यावर डोळ्यातले अश्रू पुसायला किती हात पुढे येतात यावरून तुमची श्रीमंती कळते.
दोन घास खाऊन जा असा आग्रह होता, परंतु नुकतंच जेवण झाल्यामुळे त्यांचा मान राखता आला नाही. थोडा वेळ गप्पा मारल्या आणि बाबांचा निरोप घेतला. दवाखान्यात जा मग आता उद्या.
उद्या.
अंगावर काढू नका.
नाही का?
अहो हातपाय सगळं तर बाकी सगळं व्यवस्थित सुखाचे असते. अख्खा महाराष्ट्र तुमची काळजी करतोय. बाबांना बरं वाटतंय का नाही, एकटं कसं राहत्यात, पाणी बिणी आणत्यात का नाही. हा, आजकालच्या फास्ट फूड आणि बुफे जेवणाच्या पद्धतीमध्ये अशी भारतीय बैठक पद्धतीचं जेवण कुठंतरी हरवत चाललंय. घरात गॅसवरचं जेवण जेवणारा माणूस हॉटेलमध्ये जाऊन चुलीवरचं जेवण ऑर्डर करतोय आणि म्हणे आम्ही सुधारलो. बाबा येऊ का आता मग?
काय म्हणते एवढं?
हा, नाही जेवून आलोय.
काय एवढं? मग आता जायचं का?
दुपारी जेवलं, दुपारी मठाण खाले, खेकड्या खाल्यात. मग दवाखान्यात जा, 2-3 इंजेक्शन घ्या, नाही तर सलाईन तरी लावून द्या. अंगावर नका काढू. सकाळी झोपेतून उठल्यावर जशी मोबाईलची बॅटरी चार्ज करतो ना, तसं मनसुद्धा रिचार्ज करायला पाहिजे. शरीर थकल्यावर जशी झोप गरजेची आहे, तसं मन थकल्यावर काय? मंडळी, बराच उशीर झाला आहे, जवळजवळ 6:30-7 वाजलेत आणि आता अंधार पडायला सुरुवात झालेली आहे. आपल्याला जाईपर्यंत जवळजवळ पाऊण तास तर लागणारच आहे. त्याचं काय नाही, अंधार जरी पडला तरी काय हरकत नाही, आपली पायाखालची वाट आहे. पण दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की आपल्याकडे मोबाईल नाही आणि घरच्यांना पण मी सांगितलं नाही कुठं चाललो आहे. मोबाईल ठेवला आहे घरी आणि त्यांनी जर मला फोन करायचं म्हटलं तर फोन कुठं करणार, ती एक मोठी अडचण आहे. उगाच घरची काळजी करतील, आपल्याला लवकर निघालंच पाहिजे. एक गोष्ट चांगली झाली की आपल्याला बाबांची खुशाली कळाली. त्यांना बरं वाटत नाही आहे, त्यांना खूपच अशक्तपणा आला आहे, हातपाय पण त्यांचे चालत नाहीत. जरा बरं वाटलं त्यांना कोणतरी भेटलं आणि चौकशी केली तर. आपलं कामच आहे वाटसरूचं, लोकांना भेटायचं आणि त्यांच्या आयुष्यात आनंदी आनंद निर्माण करायचा. ते काम आपण करतच चाललो आहे आणि इथून पुढे पण ते करतच राहणार. अरे बापरे, ही वाट बंद केली वाटते. अरे बापरे.
चलो, वाटसरूच्या मार्गात कितीही जरी अडथळे आले तरी वाटसरूचा प्रवास काय थांबणार नाही, तो अखंडपणे चालू राहणार, कारण त्याचा उद्देश अगदी साफ आहे, लोकांच्या आयुष्यात आनंदी आनंद आणायचा, अडलेल्यांना मदत करायची. देव कुठे मला माहिती नाही, परंतु अशा लोकांना मदत केली की आपल्याला देवळात गेल्याचं समाधान मिळतं, देवाची भक्ती केल्याचं एक पुण्य मिळतं. चला पटपट. कसं असतं जरा आहे ना, फोन पण जरा वेगळाच ठेवला पाहिजे आपल्यापासून. जेव्हा आपण असं रानात निसर्गात जातो ना, तेव्हा त्या निसर्गाचा आवाज पण ऐकला पाहिजे. फोन आपल्याकडं 24 तास असतोच हो, कानाला लावतोच आहे, बोलतोच आहे, नाहीतर काहीतरी YouTube बघतोय, व्हॉट्सअप बघतोय, पण त्यापेक्षा आहे ना जरा निसर्गाचा आवाज केव्हा तरी ऐका ना, केव्हा तरी फोनपासून तुम्ही डिटॅच व्हा ना. 2 तास का आहे ना फोन माझ्याबरोबर नाही ना, खूप बरं वाटलं मला. भले घरच्यांचा ओरडा खायची तयारी आहे, पण 2 तास जरा आपण फोनपासून लांब राहिलो ना, त्याचा आनंद भरपूर आहे. आता ह्या पाण्याचा आवाज शांतपणे ऐका. बघा, ह्या पाण्याचा आवाज तुम्हाला कुठल्या मोबाईलमध्ये मिळणार आहे का ऐकायला? त्यासाठी आपल्याला रानातच यावं लागतं, निसर्गामध्ये जावं लागतं, बघावं लागतं, समजावं लागतं, त्याच्याशी एकरूप व्हावं लागतं. त्या निसर्गाचं पण एक संगीत असतं, ते पण ऐकायला लागतं. त्यासाठी आपल्याजवळ फोन नाही ना, त्या एका अर्थाने बरंच झालं. जाऊ दे, जरा घरच्यांशी बोलण्याचा जरा आनंद घेऊया, त्यांचा पण जरा ओरडा खाऊ. पण त्या ओरडा खाण्यामागे एक आपल्याला चांगलं महत्त्वाचं काम मिळालं, म्हणजे आपल्याला निसर्ग कळाला, त्याच्याशी एकरूप व्हायला जमलं, छान वाटलं जरा.